स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या जयंतीनिमित्त पंढरपूर येथे राज्यस्तरीय कृषी डेअरी आणि पशुपक्षी प्रदर्शन या भारत कृषी महोत्सव दोन हजार चोवीस आयोजन लोकनेते आमदार भारतनाना भालके फाउंडेशन पंढरपूर मंगळवेढा आणि साईश्री अॅग्रो फार्मसी कंपनी यांच्या संयुक्त विद्यमानं रेल्वे मैदान येथे शुक्रवार दिनांक तेवीस ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान करण्यात आला असल्याची माहिती कृषी महोत्सवाचे निमंत्रक भागीरथ भालके यांनी दिली आहे रेल्वे मैदान पंढरपूर येथे उभारण्यात येणाऱ्या भव्य अशा शामियाण्याचं पूजन मान्यवरांच्या हस्ते आज करण्यात आलं यावेळी माजी नगराध्यक्ष सुधीर धोत्रे नगरसेवक महादेव धोत्रे नगरसेवक लखन चौगुले माजी नगरसेवक महम्मद वस्ताद संजय बंदपट्टे सतीश शिंदे राहुल साबळे मुन्ना मलपे दत्ता भोसले यांच्यासह युवक कार्यकर्ते उपस्थित होते या राज्यस्तरीय कृषी महोत्सवामध्ये पशुपक्षी संवर्धनासाठी तसंच शक्तीविषयक विविध प्रकारचे अत्याधुनिक उपकरणांची माहिती आणि प्रदर्शन रेल्वे ग्राउंड या ठिकाणी करण्यात आलं आहे संपूर्ण जिल्ह्यातील तसेच अन्य जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना शेतीविषयक तसेच पशुधनाबाबत सखोल माहिती या प्रदर्शनाच्या माध्यमातून मिळणार आहे या भारत कृषी प्रदर्शनामध्ये खिलारगाईचं संगोपन तसेच खिलार गाईचं संगोपन कसं केलं जावं याबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं जाणार आहे याचबरोबर दुग्ध व्यवसाय वाढीसाठी मार्गदर्शन याचबरोबर पशु पक्षी खिलारगाई पंढरपुरी म्हैस या देखील शेतकरी बांधवांना आणि नागरिकांना पाहायला मिळणार आहेत श्वान श्वान प्रेमी बांधवांना या कृषी प्रदर्शनामध्ये डॉग शो आणि कॅट शो आयोजन केलं आहे राज्यभरातील विविध जातीच्या श्वानांचं दर्शन श्वानप्रेमींना होणार आहे महिला माता भगिणींसाठी खास असे सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे यामध्ये खेळ पैठणीचा हळदी कुंकू या कार्यक्रमासोबतच मराठी पाऊल पडते पुढं या कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन करण्यात आलंय यामध्ये कृषी क्षेत्रातील दुग्ध व्यावसायिक क्षेत्रातील कंपन्यांनी सहभाग घेण्याच आवाहन सुद्धा करण्यात आलंय भारत कृषी प्रदर्शन या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाच्या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांना सुद्धा निमंत्रण देण्यात आलं असून मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आल्याची माहिती भागीरथ भालके यांनी रोकटोक महाराष्ट्र न्यूज चॅनलशी बोलताना दिली आहे लोकनेते आदरणीय भारतनानांच्या जयंतीचं औचित्य साधून भव्यास राज्यस्तरीय कृषी डेअरी पशु पक्षी प्रदर्शन दिनांक तेवीस फेब्रुवारी ते सव्वीस फेब्रुवारी हे चार दिवस आपल्या या पंढरपूरमधील रेल्वे ग्राउंडवरती या प्रदर्शनाचं महोत्सवाचं भारत कृषी महोत्सवाचं आयोजन लोकनेते भारत नाना भालके फाउंडेशन पंढरपूर मंगळडा आणि समस्त भालकी प्रेमींच्या वतीनं आयोजित केलेला आहे या महोत्सवामध्ये शेती कृषी डेअरी पशुपक्षी शेतीच्या बाबतीत कमीत कमी दिवसामध्ये कमी जास्तीचं उत्पादन कमीत कमी क्षेत्र कमीत कमी पाण्यामध्ये जास्तीचं उत्पादन कसं घेता येईल त्याचबरोबर आपल्या शेतीला जोडधंदा पूरकधंदा म्हणून ग्रामीण भागातले शेतकरी त्या ठिकाणी दुग्ध व्यवसायाकडं जे बघितलं जातं पूरक व्यवसाय म्हणून प्रत्येक आपल्या पंढरपूर मंगळवेडा आणि सोलापूर जिल्ह्यातल्या पंचक्रोशीमध्ये हा व्यवसाय केला जातो त्या दूधवाढीच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीनं आपल्याला या प्रदर्शनाच्या माध्यमातून मार्गदर्शन मिळेल त्याचबरोबर पशु पक्षी या सर्वांचं या ठिकाणी या प्रदर्शनामध्ये आयोजन आपण केलेलं आहे दिनांक तेवीस फेब्रुवारीला उद्घाटन सोहळा आणि त्याच दिवशी आपल्या खिलार गायीचं संगोपन व्हावं या हेतूने खिलार गायींचं त्या ठिकाणी प्रदर्शन तेवीस फेब्रुवारीला रेल्वे ग्राउंडवरती आयोजन केलेलं आहे चोवीस तारखेला या निमित्तानं शेतकऱ्यांच्या दुग्ध व्यावसायिकांच्या आणि सर्वांना त्या ठिकाणी चर्चासत्र आणि शेतकरी मेळाव्याचं आयोजन चोवीस फेब्रुवारीला आपण या माध्यमातून केलेलं आहे पंचवीस फेब्रुवारीला सकाळी त्या ठिकाणी डॉग शो आणि कॅट शोचं आयोजन त्या प्रदर्शनामध्ये केलेलं आहे आणि संध्याकाळी सायंकाळी सहा ते नऊ या वेळेत महिलांच्यासाठी खास महिलांना हे प्रदर्शन बघता यावं या त्या ठिकाणी भेट देता यावी म्हणून हळदी कुंकू आणि खेळ पैठणीचा हा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि दिनांक सव्वीसला दिवसभर चर्चासत्र मार्गदर्शन आणि संध्याकाळी मराठी पाऊल पडते पुढं हा, हा सांस्कृतिक कार्यक्रमानं या भारत कृषी महोत्सवाचं त्या ठिकाणी समारोपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे या कार्यक्रमासाठी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब राज्याचे आरोग्यमंत्री नामदार आदरणीय तानाजीराव सावंत सरांना आम्ही फाउंडेशनच्या आदरणीय भारत नाना भालके फाउंडेशनच्या वतीनं आणि तमाम भालकी प्रेमींच्या वतीनं ते त्या ठिकाणी त्यांना आम्ही या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आमंत्रण दिलेलं आहे का सध्या उद्या म्हणजे वीस तारखेला एक विशेष महाराष्ट्राचं अधिवेशन आणि त्यानंतर सव्वीस तारखेला एक अधिवेशन असल्यामुळं त्यांच्या वेळेनुसार त्यांच्या तारखेनुसार त्या ठिकाणी ते त्यांनी आम्हाला नक्कीच या प्रदर्शनाला भेट देऊ म्हणून अभिवचन आम्हाला दिलेलं आहे आणि म्हणून त्यांच्या आमंत्रितांना त्यांच्या वेळेनुसार या शेतकरी मेळाव्याचं देखील आयोजनाचं या आमच्या भारतनाना भालके फाउंडेशनचा हा कार्यक्रम आयोजित आहे तरी या कार्यक्रमाला असतील माता भगिनी तरुण सहकारी आणि आपल्या शहरी भागातील सर्व नागरिक कारण यामध्ये विशेष आकर्षण म्हणून जवळजवळ दीड टनाचा गजेंद्र रेडा ज्याला ज्या रेड्याला दोन कोटी रुपयेची मागणी कुरनूर जातीची अडीच फुटाची गाय असेल किंवा विविध पक्षी प्राणी त्या ठिकाणी आपल्या खिलार ग्रामीण भागातली खिलार बैल असेल गई असेल किंवा आपली पंढरपूरची महेश या अनेक त्या ठिकाणी पशुपक्ष्यांच्या प्रदर्शनामध्ये सहभागी होणार आहेत तर हे प्रदर्शन बघण्यासाठी त्याचबरोबर आपल्या माध्यमातून या भागातल्या कृषी क्षेत्राशी दुग्ध व्यवसाय क्षेत्राशी किंवा पशुपालन व्यवसायाशी निगडीत असणाऱ्या कंपन्यांना देखील मी आवाहन करतो की आपल्या माध्यमातून आजपर्यंत शेतकऱ्याला त्या ठिकाणी जास्तीचं उत्पादन घेण्यासाठी मदत झाली आहे जास्तीचं दुग्ध व्यवसाय करण्यासाठी आपलं मदत झाली आहे तेच आपलं तंत्रज्ञान आपल्या माध्यमातून मार्गदर्शन मिळावं यासाठी हो। आपण देखील या, या कृषी प्रदर्शनामध्ये सहभागी व्हावं हो। अशा आपल्या माध्यमातून मी विनंती त्या ठिकाणी करतोय आणि पुनशे एकदा या प्रदर्शनास आपण सर्वांनी उपस्थित राहून या लोकनेते आमदार भारत नाना फाउंडेशन व समस्त भालकेप्रेमी आणि या आयोजकाच्या आमच्या सर्व सहकाऱ्यांना आपल्या उपस्थितीतूनच आपला आशीर्वाद सहकार्य पाठिंबा व्यक्त करावा हे मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून विनंती करतो धन्यवाद ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखोक युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका